Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वसई विरार कार्यकारिणी अंतर्गत आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर एक दिवसीय धरणं आंदोलन आम्ही धरलं होतं. विषयाच्या अनुषंगाने जे आंदोलन होतं ते अत्यंत संविधानात्मक आणि कायद्याच्या चौकटीतलं होतं. मुळात ती गोष्ट होता कामा नये, पण ह्यापुढेही ती होऊ नये किंवा अशा जर चुकीच्या गोष्टी असतील तर आपण त्यांना पालिका प्रशासन म्हणून आपण त्यांना प्रत्येक वेळी त्या गोष्टी दाखवत असतो. परंतु शेवटी प्रशासन त्याच्यावरती कारवाई करणं, उचित कारवाई करणं हे त्यांचं नियमाप्रमाणे त्यांना बंधन असतं. परंतु काही ठिकाणी जी कारवाई असते ती होत नाही. अशीच कारवाई ही विजय गोतमारे यांच्यावर झालेली नाही आणि त्या निषेधार्थ म्हणून आम्ही एक दिवसीय जे काही आंदोलन आज या ठिकाणी केलं, त्यामध्ये माझे सर्व सहकारी वसई विरार शहराच्या हद्दीतील असणारे या ठिकाणी आज उपस्थित राहिले होते. आणि आंदोलनानंतर आत्ताच आस्थापन विभागाचे उपायुक्त सदानंद पुरव साहेब या ठिकाणी आले, आम्हाला प्रत्यक्ष भेट दिली आणि त्यांनी 20 तारखेपर्यंत आम्ही 20 तारखेपर्यंत पालिका त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आम्हाला एक त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि बोलले आम्ही खरोखरच त्यांच्यावरती कारवाई करू असं त्यांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आमचं निवेदन सुद्धा त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी ते येऊन निवेदन घेऊन गेले आणि कारवाई करण्याची तजवीज त्यांनी ठेवलेली आहे. 20 तारखेपर्यंत ते बोलले की तुम्हाला आम्ही आता देणार आहोत. त्यामुळे आज या आंदोलनामध्ये माझे सहकारी असतील किंवा विरार पोलीस स्टेशनचे स्थानिक पोलीस स्टेशनचे जे काही पोलीस बांधव आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन अत्यंत सहकार्य केलं. त्याप्रमाणे वसई तालुक्यातील वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत असणारे पत्रकार बांधव यांनी या ठिकाणी येऊन भेट दिली, त्यांनी वस्तुस्थिती काही जाणून घेतली. त्यामुळे या सर्वांचं, पोलीस बांधवांचं, पत्रकार बांधवांचं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि जे आंदोलन आहे ते आम्ही या ठिकाणी स्थगिती करतो, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.